बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बंधूंनो, एक सारखा एक प्रश्न येतो, निर्माण होतो मला की आर एस एस मोठी की B J P? B J P आपण आणि ज्या पद्धतीने प्रोजेक्ट करण्यात येते की बी जे पीने हे केलं, बी जे पीने ते केलं, अरे काय नाही, ते फक्त आर एस एसचा हा कम्प्लीट प्रोजेक्ट आहे. जजेस कुठे निर्माण करावे, जजेस कोणते रिक्रूट करायचे, ब्युरोक्रॅट कोणते करायचे, I S officer कुठले रिक्रूट करायचे, एम पी एस सीमधली लिस्ट कोणती करायची, प्रत्येक ठिकाणी त्या लोकांचे इतके मोठ्या प्रमाणामध्ये माणसं पेरलेले जातात. मला आठवते की मी माझ्या ऑफिसमध्ये असताना एक ऑफिसर म्हणून तिथे रिक्रूट झाला आणि रिक्रूट झाल्याच्या नंतर तो पहिल्या दिवशी मला विचारायला लागला की आर एस एसचं हेडक्वार्टर इथे कुठे आहे, मला तिथे जाऊन भेटायचं आहे. मला कळलंच नाही की हा कशाला तो येतो. ओबीसीचा होता आणि त्याच्यानंतर तो लॉ ऑफिसर म्हणून जॉईन झाला, परंतु लॉचं त्याला काहीच माहिती नव्हतं, शून्य होता तो. आणि आम्हाला फार वेळ हे होतं, काहीतरी तो याच्यातला इंजिनियर होता आणि काहीतरी कॉम्प्युटरमध्ये वगैरे तो थोडासा एक्सपर्ट असेल, पण कॉम्प्युटरमध्येही तो शून्य. त्याच्यानंतर त्याचा आम्ही सी आर बी आर मी बराच खराब केला, पण नंतर कळलं की तो त्याचे रेग्युलर प्रमोशन होत गेले आणि त्याच्यानंतर काय झालं ते काही कळलं नाही. त्याची ताबडतोब तीन वर्षात ट्रान्सफर झाली आणि तो दिल्लीला गेला. सांगायचं म्हणजे असे अनेक लोक जे आमच्या डोळ्यासमोर होते, परंतु आम्हाला एवढी त्याची गहराई कधीच कळलेली नव्हती. आजसुद्धा ज्या पद्धतीचं राजकारण दिल्लीत झालं, दिल्लीत ज्या पद्धतीने आर एस एसचा माणूस बसवला, म्हणजे हे सर्व मुखवटे आहे. मोदी हा मुखवटा आहे, तुम्हाला अमित शहा हा मुखवटा आहे, जेवढे लोक तुम्हाला दिसतात हे सर्व मुखवटे आहेत. आणि त्याच्यामुळे आणि त्याच्यासाठी कारणीभूतही आम्हीच आहोत. कारणीभूत म्हणजे काँग्रेस पार्टी आहे. त्याच्यामध्ये मनमोहन सिंगासारखा अत्यंत विजय हुशार असेल ना, हुशार होता हो, पण सामाजिक काय इथे असतात, जातीचं राजकारण कसं चालते आणि आर एस एसचा अभ्यास शून्य. शरद पवार ज्या ज्या वेळेस तो ॲग्रिकल्चर मिनिस्टर दहा वर्ष राहिले, सर्व ब्राह्मण लोकांना त्यांनी भरलं. मग ते काय त्यांना कळत नव्हतं का यांचा इतिहास कसा आहे? आणि एवढ्या वर्षापासून जे लोक राजकारणामध्ये राहतात आणि तरीही तेच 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 करतात. आता ह्यावेळेस महाराष्ट्राचं इतकं चांगलं राजकारण जमून आलं, ज्या लोकांना आम्ही ज्यांच्यावरती भरोसा ठेवला तर त्यांनी अभ्यास कोणी करावा, ह्यांचे काय काय चालतात, काय काय धंदे करतात, वोटिंग लिस्टमध्ये कोणाचे नावं आले गेले, कसे कापले, काय झालं, अहो असं यंत्रणा सामान्य माणूस थोडी करेल ना. ज्याची जबाबदारी ज्या पक्षाकडे आपण दिलेली आहे त्या पक्षाचं काम आहे ते, त्यांनी आपले माणसं लावावे, मग काँग्रेस असो की मग राष्ट्रवादी असो की मग उद्धव ठाकरे असो, त्यांच्यासाठी ते पक्ष चालवतात ना, त्यांची सत्ता पाहिजे त्यांना, त्यांच्याकडे पैसा आहे, सर्व साधनं आहेत, मग ते का कुठेतरी फेल्युअर होतात आणि मग काही गरज नाही. त्यावेळेस तुमच्या सिद्धांतासोबत तुम्ही राहिलं पाहिजे. इकडे अजित पवार कुठेतरी पुन्हा कुठल्या तरी इंडस्ट्रियालिस्ट सोबत त्याची दोस्ती. आणि त्याच्यामुळे असं वाटतंय की या लोकांना काय तरी म्हणावं. आणि शेवटी आता पूर्ण सत्ता गेली, सर्व गेलं, तरी मात्र ते पुन्हा आता काँग्रेससोबत जे एका काही मुद्द्यावरती ते लढत होते तेही बंद झालं. आणि बीजेपीला माहिती आहे की फक्त एकच पक्ष आहे काँग्रेस, हा हा आपल्यासोबत लढू शकेल आणि त्याच्यासोबत कट्टरतेने आंबेडकरी समाज आहे, मुस्लिम्स आहेत, मायनॉरिटीचे लोक आहेत, अनेक लोक आहेत. आता ओबीसीतला काही भाग आहे. म्हणजे एवढं सर्व शत्रुत्व आणि एवढ्या सर्व गोष्टी आमच्या समोर दिसतात. आता परवा ज्ञानेश कुमार यांनी जॉईन केलंय, खूप आलं की तो असा करेल आणि तो बीजेपीला काही काही पोहोचवणार नाही. तो जोपर्यंत आर एस एस त्याच्यावरती पूर्णपणे टेस्ट करत नाही तोपर्यंत काही काही फरक पडत नाही. मग ती राष्ट्रपती असो की गव्हर्नर असो की कोणी असो, तर त्याच्यामुळे तुम्हा सर्व लोकांना हे यांचे चालबाजी कळल्या पाहिजे. आणि व्हिडिओमध्ये सातत्याने येत असते की मोदी से उसका नहीं जमता, उसका उसको साथ नहीं जमता. अरे हे सर्व फालतूपणा आहे. म्हणजे सर्व जे काही इतिहासामध्ये झालेले याचा तुम्ही सातत्यानं विचार करायला पाहिजे. कशा पद्धतीने शिवाजी महाराजांवर हल्ला करावा, कशा पद्धतीने बाबासाहेबांचा अपमान करावा, कशा पद्धतीने करावं, हा सर्व कंप्लीट ठरवलेला प्रोजेक्ट असतो. काही टेस्टिंग करतात, काही या प्रयोगात्मक करतात, काही ॲक्च्युअली हे करतात. सुप्रीम कोर्टातही तेच चाललेलं आहे. आज ज्या पद्धतीने त्यांना जशा पद्धतीचं वाटेल त्या पद्धतीने ते करतात. मला आठवते की मागच्या दहा पंधरा वर्षापासून एकही केस एस सी एस टीची बोर्डावर आलेली नाही. काय म्हणावं त्याच्यात, कोणाशी कोणाचं हे करावं, किती साऱ्या केसेस पेंडिंग आहेत. त्यांच्या प्रायोरिटीच्या असल्या की त्या फटकन निघतात, दुसऱ्या दिवशी निघते. पण बाकीच्या मात्र जे आहेत, आता त्या सुप्रीम कोर्टाला माहिती होतं की ते चीफ इलेक्शन कमिशनचं हे आहे, निवडणूक हे आहे, त्यांचं रिक्रुटमेंट आहे किंवा त्यांचं नवीन हे होणार आहे. काय गरज आलं थोडंसं बोलायचं किंवा त्याच्यावरती स्टॅबिल हे करायला, स्टे घ्यायला, पण नाही करायचंच नाही त्यांना. म्हणजे कम्प्लिटली ज्युडिशियरी म्हणा, ब्युरोक्रॅसी म्हणा, हे सर्वच्या सर्व आर एस एसने कॅप्चर करून ठेवलेली आहे. आणि याच्यातून सुटका कशी, काय करता येईल, याच्यावरती मंथन कोणीच करत नाही. नाही नाही आपण लढेंगे, क्या लढेंगे, किसके साथ लढेंगे, कशासाठी लढू, काही साधन नाही, काय नाही, आम्ही एकजूट होंगे. काय ते एकजूट होते आता नाही का, आपण एकजूटच आहोत ना, पण करतो काय, विचारच नाही. चला जाऊ द्या, हा खूप गंभीर विषय आहे, तरी कधी कधी बोलणं फार अत्यंत गरजेचं आहे. एक, एक छोटासा आज एक व्हिडिओ मी पाहिला, फार चांगला वाटला मला. एका मोठ्या चॅनलवरती होता, एक लल्लन सिंग नावाचा एक माणूस नागपुरात आहे, आम्हालाही फारसं त्याच्याबद्दल माहिती नव्हतं, आणि तो आर एस एसच्या विरोधामध्ये सातत्यानं भांडतो आहे. त्याच्यावरती त्यांनी अनेक हे लिहिले की त्याची जी सुरक्षा झेड प्लसची आहे त्याच्यावरती दीड लाख वर्षाला दोन ते तीन करोड लोक रुपये खर्च करता तुम्ही, तर ती संस्था रजिस्टर नाही काय नाही का करता? आर टी आयमध्ये वाटेल तसे प्रश्न विचारले, ते पुणे खालून वर जातात. सर्वजण तो म्हणतो त्याच्याकडे ढकललं, त्याच्याकडे ढकललं, मग त्या मिनिस्ट्रीत पुन्हा आलं, पुन्हा खालपर्यंत आलं. एका ट्रॅफिक पोलीसला सांगितलं की तुम्ही त्याची उत्तर द्या. ट्रॅफिक पोलीस रोज त्याला बोलवायचा, रोज त्याला काहीतरी करायचा. पुन्हा हायकोर्टात, हायकोर्टातनं डिसमिस, पुन्हा कंप्लेंट. त्याने सांगितलं की अशा अनेक घटना ज्या होत आहेत, म्हणजे आता याला काय म्हणावं. आणि तो आपल्या सर्व तो पण तो करतोय, प्रयत्न करतोय, त्याच्यापासनं सर्व लोक डिस्टर्ब झालेले आहे. आणि त्यांच्या अनेक गोष्टी, ज्या ज्या गोष्टी आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तो एक माणूस लल्लन सिंग नावाचा कुठलाही मी भेटलो नाही कधी, परंतु तो सातत्यानं सर्व सरकारी यंत्रणेला धक्के देत राहतो. आमच्यासमोर रोजचे प्रॉब्लेम्स आहेत, रोज इश्यू आहेत, परंतु आम्ही चार एक कलम उचलून एक आर टी आयमध्ये साधा अर्ज नाही करत. काहीतरी करायला पाहिजे ना. फक्त याला शिव्या द्या, आम्ही हो, मला लिडरशिप बरोबर, अशा ह्याच्यात होत नाही. हे सर्व चुकीचे हे आहेत. त्याच्यामुळे बंधूंनो एक मला सांगणं आहे की आपल्याला काहीतरी वेगळा विचार करण्याची गरज आहे. आणि आता ज्या पद्धतीने अमेरिकेने आणि याच्यासोबत जे केलेलं आहे, फॉर्च्युनेटली आपले लोक चारीकडे पसरलेले आहेत. बाबासाहेबांच्या कृपेमुळे आम्ही सर्व विदेशामध्ये अनेक लोक आहेत, त्याचा आपण फायदा घेतला पाहिजे. काय करायला पाहिजे, तुम्ही आपापल्या लेवलवरती मंथन करण्याची आज गरज आहे. आणि मंथन करून फक्त गोंधळ करून हे नाही, आर एस एसचे लोक खूप गोंधळ करत नाही, परंतु ते मंथन केल्यामुळे आज ते तिथपर्यंत आलेले आहेत. चला बघूया, आपण रोजच काहीतरी बोलत असतो, परंतु महत्त्वाचा आता पेपरही आहे आपला, छोटा मोठा पेपर आहे, आपण चालवत आहे. पाचवा पाचवं वर्ष सुरू आहे आणि आमच्या याच्यामध्ये आम्ही कमिटेड आहोत. जे काही करू आम्ही ते आमच्या पद्धतीने करू आणि करत राहू, जोपर्यंत शक्य होईल तोपर्यंत करूच आम्ही. तर चला तर बंधूंनो, आज दैनिक बहुजन सौरभचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. आज सात मार्च दोन हजार पंचवीस, विधानसभेत सत्ताधारीच आमने सत्ताधारी व विधान सत्ताधारीच आमने सामने अशा पद्धतीची आजची परिस्थिती होती. त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टीवरनं तिथे खडाजंगी होताना आपण पाहिलेली आहे आणि ते स्वतःच स्वतःवरतीच काही ना काहीतरी एक दुसऱ्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये ताशेरेला उडवत होते. त्याच्यावरती सुधीर मुनगटकर मुनग मुनगट्टीकरांचंही जी चर्चा होती त्याच्यावरती खूप जोरात लोकांनी आक्षेप घेतले. अविश्वास ठराव असतानाही खुर्ची कसा, परब परब यांचा प्रश्न होता की आता तिथे एक अविश्वासचा प्रस्ताव ठेवलेला आहे हिच्या निलमा नीलम गोऱ्हेवरती, परंतु तरी ती मात्र त्या खुर्चीवरतीच बसून आहे. हा अत्यंत खेदजनक आहे. चला तर बघूया बाजूला त्याच्या चेन्नईची बातमी आहे. स्टॅलिन यांचा केंद्रावर दबाव, लोकसभा मतदारसंघ पुनर्रचनेची चर्चेबद्दल सर्वपक्षीय बैठक. आर एस एस सातत्यानं प्रयत्न करत असते की तुम्ही कुठे ना कुठेतरी त्यांच्या पायाखाली राहिले पाहिजे आणि त्यांच्या ताटाखालचं मांजर बनवून राहिले पाहिजे आणि काहीतरी ते करत असतात जेणेकरून तुम्हाला सातत्यानं ते भीती ठेवतील आणि कुठल्या कुठल्या कामामध्ये बिझी ठेवतील.
बिहार विधानसभेत राष्ट्रीय जनता दल आणि जे डी यू म्हणजे नितीश कुमार आणि लालू यांच्यामधल्या याच्यामध्ये फार मोठ्या गडाजमकी झाली आणि निश्चितच मला असं वाटतं की त्याच्यासाठी कारणीभूत हे बहुधा बी जे पीच असेल किंवा बी जे पीने घडवून आणलं असेल, कारण आज नितीश कुमारचा बऱ्याच प्रमाणामध्ये तेजस्वी यादव सोबत त्यांचं लायझनिंग सुरू होतं आणि बोलचाली सुरू होत्या, परंतु अशा पद्धतीची परिस्थिती बी जे पी निर्माण करते की दोघांनी इतके आमने सामने लढायला लढायला पाहिजे की जेणेकरून ते याच्या पुढेही असं कधीतरी यांनी एक बदमाशी करू नये, अशा पद्धतीची एक बातमी होती. काँग्रेस बिहारमध्ये दिल्ली पॅटर्न राबवणार यावेळेस मला असं वाटते की ह्यांचं आणि लालू प्रसाद यादवच्या पार्टीशी, जे डी यूशी आणि काँग्रेससोबत यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये युती होईल. त्याच्यामुळे एक वेगळं वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याची याच्यामध्ये बी जे पी समोर चालली जाईल आणि हा नितीश कुमार मात्र त्याच्यामध्ये लंबी होईल. नितीश कुमार जर मागे हटले तर त्याच्यामुळे तिथले परिणाम सर्वच लोकांना भोगावे लागतील. आज त्याच्या शेजारची बातमी आहे, विरोधी पक्षनेते पदा पदासाठी आंध्र प्रदेश प्रदेशातही महाराष्ट्रासारखीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. आंध्र प्रदेशमध्ये ज्या पद्धतीची तिथे परिस्थिती निर्माण झाली आहे तशीच महाराष्ट्रासारखीच आलेली आहे. त्याच्यावरती एक चांगलासा एक हे केलेलं आहे. न्यूझीलंडमध्ये इंग्लंडमधील राजदूतांचा प पदावरून हकलले. महाराष्ट्राचे भारतीयासाठी भारतीयासाठी पासपोर्ट नियममध्ये थोडासा बदल करण्यात आला होतं, थोडंच तसंच आहे, फक्त एक दोन इश्यूज कमी जास्त करून त्यांनी हे केलेलं आहे. भाजपाचे मनोरंजन तर काँग्रेसचे नुकसान. चंदीगडचे आहे. हरियाणा व महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने विधानसभेच्या सव्वीस वर्षांची आज विधानसभेवरती तब्बल सव्वीस वर्षांनी बी जे पीने आज दिल्लीत झेंडा फडकवलेला आहे आणि त्याच्यामध्ये काय जे करावं लागलं ते त्यांनी सर्वच काम साम दाम दंडभेद हे सर्वाचा वापर करून ज्या पद्धतीने केलं आणि ते तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे. आज सरकारी नोकरीच्या शारीरिक चाचणी दरम्यान तीन जणांचा मृत्यू झाल्याची बातमी आहे. इतकी भीगरच होती. ओडिसातली बातमी आहे. तीन लोक तिथे याच्यासाठी वेगवेगळ्या याच्यासाठी त्यांच्या फिजिकल फिटनेससाठी बघत होते, परंतु तीन लोकांचा मृत्यू झाल्याची अत्यंत खेदजनक बातमी आहे. बीडमध्ये दोषारोपण, परभणीत सरकारी बनवेगिरी याच्यावरती भूपेंद्र गणवीर यांचा आलेख अत्यंत मार्मिक आहे. ज्या पद्धतीने संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं जे राजकारण आणि बीड जिल्ह्यातलं जे राजकारण होतं त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्षांनी काय कशा पद्धतीचं ते सर्व घडवून आणलं किंवा घडलं किंवा काय ॲक्सिडेंटल म्हणावं याच्यावरती आधारित आज आमचे विचार, भूपेंद्र गणवीर यांचे विचार निश्चितच तुम्हाला कामी पडतील. नाराजीतून राजीनामा, तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता एवढ्यात धनंजय मुंडे यांनी जो राजाईन रिझाईन केलं आणि त्याच्यावरती जे त्याच्यात जे चार्जेस लावले की तिथे त्यांच्यावरती जो मर्डरचा के त्याच्यावरती सु हे वाल्मिकी कराड ज्यांनी आतामध्ये एक मर्डरच्या ह्याच्यामध्ये ते हे झाले, सामील झाले, त्याच्यात त्याच्यामुळं त्यांच्यावरती जो चार्ज लावला होता आणि सर्वांनी बिलकुल त्या धनंजय मुंडेवरती ज्या तुटून पडले याच्यावरती आधारित सर्व हा अग्रलेख आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्याच खाली रतन तायडे यांचा हा लेख स्त्रियांच्या बाबतीमध्ये आहे. साहित्यिकांनी सामाजिक परिवर्तनासाठी आपली लेखणी झिजवावी अशा पद्धतीने आज साहित्यिकांनाही ते गरज आहे की नुसतं फक्त आपल्या कविता करणं आणि मनोरंजन करण्यासाठी नाही आहे, त्याच्यामुळे सर्व लोकांनी थोडंसं सिरियस झालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिके भूमिका रतन तायडे यांनी दिलेली आहे. आज जागतिक महिला दिनानिमित्त सर्व अनेक लेख आमच्या आजच्या याच्यामध्ये दिसते. आज स्त्री स्वतंत्र मुक्ती मुक्त संवाद माधुरी गायधनी दुपटे हिच्या सदराखाली जागतिक महिला दिनानिमित्त तिचा आज कॉलम असतो आणि अत्यंत सुंदर लेख आज तुम्हाला वाचायला मिळतील. एक ॲडव्होकेट अस्मिता टिपले हिचा महिलांच्या सुरक्षेची जबाबदारी कोणाची अशा पद्धतीचा लेख आहे. बंधूंनो, मी ज्यावेळेस आता आम्ही लंडन आणि विदेशामध्ये आपण पाहतो त्यावेळेस असं खूप भेदभाव होईल अशा पद्धतीची चर्चा होत नाही. आता स्त्रियांवरती एखाद्या कुठेतरी भारतात एवढ्या मोठ्या याच्यामध्ये रोजचं कुठे ना कुठेतरी होत असते एखादी छोट्या मोठ्या घटना, या आधी होत नव्हत्या का? पेशवाईच्या काळामध्ये एक सत्तर सत्तर वर्षाचे लोक बारा बारा तेरा तेरा वर्षाच्या पोरीसोबत लग्न करत होते, तुमच्या समोर माहिती आहे. सताप्रती आणि काय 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 होतं, स्त्रियांचं ज्या पद्धतीने शोषण होत होतं त्या त्याचा जर आपण विचार केला तर ह्या भारतीय संविधानाच्या निमित्तानं त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार या स्त्रियांनी मानले पाहिजे की कमीत कमी आज कुठल्याही मुली भारतभर फिरू शकतात रात्री. आता आमच्याच घराच्या शेजारी त्या मेडिकलच्या पोरी असतात, राहत असतात दोन तीन, कधी रात्रभर त्यांचं ते लायब्ररी आणि घरी येणं जाणं सुरू असते. त्याच्यामुळे खूप असुरक्षितता आहे वगैरे वगैरे बोलण्यात फालतूच्या गोष्टी वाटतात. नाही, काय असतील काही ठिकाणी होतही असतील, परंतु त्याचा इतका उगो उगो करतात जेणेकरून त्याच्यामुळे माणसं आता असं झालं की एखादी मुलगी जरी एखाद्या तिला मदत लागत असेल तर तो म्हणतो नको रे बाबा, मला तिला मदत नाही करायची, अशा पद्धतीचं भावना निर्माण व्हायला लागलेल्या आहेत. चला तर आज पान तीन वरती बघूया. आजचं टायटल आहे आमचं नैतिक मूल्य आणि संस्कार हीच आपली खरी ओळख आहे. नैतिक मूल्य तुम्ही तपत जासलेच पाहिजे आणि संस्कार जे आर एस एसमध्ये नाही, त्याच्यामुळे नैतिक त्यांच्यासमोर एकच आहे की आपल्या जातीचं वर्चस्व असणं हेच एक सर्वात महत्त्वाचं आहे आणि बिझनेसमॅनला मदत करणं आहे आणि बाकीच्या सर्व लोकांना नव्वद टक्के लोकांना गड्ड्यात टाकणे. चला, हिंदू राष्ट्र नारीसाठी नर्क असणारा हा लेख अत्यंत सुंदर आहे. ॲडव्होकेट आमचे सुभाष सावंगीकर, त्यांच्या लेखणीत फार ताकद आहे आणि ज्या दमाने ते लिहितात ते खरंच वाचण्यासारखं असते आणि त्यांचा हा फार मोठा लेख अत्यंत तुम्हाला आवडेल. आज अनंत खेळकर यांची एक चूक या सदराखाली त्यांनी लिहिलेली हे सुद्धा फार चांगली आहे. एक नेहमीप्रमाणे आमचे डॉक्टर नरेंद्र चंद्र काठोडे हे कुठल्या तरी I S M P S C अशा मोठ्या एखाद्या कर्तबगार स्त्री किंवा पुरुषांच्या एक मुलाखत घेत असतात. अशीच ही प्रज प्राजक्ता बारसे एक अमरावती जिल्ह्यातली एका लहानशा गावात गरीब घरी ज्या पद्धतीने तिच्याशी बोलून आणि सर्व तिची माहिती काढली. म्हणजे कितीही माणूस गरीब असला परंतु जर जिज्ञास जिद्या आपल्या जिद्द असली की तो काही करू शकतो. त्याच्यामुळे अशा आम्ही याच्यासाठी याला एक जास्त कॉलम चालवतो की यंग पोरांनी ते त्यांनी हे करायला पाहिजे की बाबा आपल्याला मेहनतीशिवाय काही इलाज नाही आणि आपला कोणी मायबाप नाही. कुठे प्रायव्हेट सेक्टरमध्ये जायचं झालं की कुठेही जायचं झालं तर स्वतःलाच आपल्याला मोठं करावं व्हावं लागेल, करावं लागेल. आज त्याच्याच खाली पुन्हा एक दुसरा स्त्री म्हणजे अस्मिता अतिसामान्यातील असामान्यत्व अशावरती मंदाकिनी काकडे हिचा लेख सातत्यानं त्या लिहित असतात बहुजन सौरभमध्ये. त्यांनी सुद्धा स्त्रियांच्या वेगवेगळ्या पैलूंवरती आपापले विचार मांडलेले आहेत. आज पुन्हा वारली चित्रकला आणि सृष्टी व्यक्तिविशेष सृष्टी शेळमाके आमचे मित्र आहेत, वामन शेळमाके याच्यावर ते आदिवासी यांच्यावरती काम करत असतात. याची समीक्षा लिहिणारा आमचा लेख डॉक्टर सुनील भगत यांनी अत्यंत सुंदर पद्धतीने त्याचं विश्लेषण केलं आहे. चित्रकला हा विषय कधीच ना कधीच सर्वांना हाताळलेला आहे. लहानपणापासून आपल्याला तेच शिकवतो पोरांना. आपण सर्वांनी लहानपणी चित्र रेखाटले आहेत. कोणी या अभ्यासाचा भाग म्हणून तर कोणी छंद म्हणून रंगवितो. मलाही चित्रकला लहानपणापासून आवडते असं त्यांचं प्रतिपादन आहे. आज पान चार वरती बघूया. समस्त महिलांच्या जीवनात डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेबांमुळेच पूर्णत्व आलं. त्याच्यामुळे सुग सुनंदा रायपुरे हिचं वक्तव्य, नागपूरची बाबा ज्योतिबा ज्योतिबा आणि सावित्री फुले यांच्या महिलांच्या उद्धारासाठी जे काम केलं त्याच्या एका सभेत ते बोलत होत्या. बानाईतर्फे भारतीय स्त्रीचे संवैधानिक अधिकार व लिंगभेद समानता यावर परिसंवाद नागपूर इथे doctor Babasaheb Ambedkar association for engineering बानाईतमध्ये उद्या आठ तारखेला आठ मार्चला एक मोठा कार्यक्रम आहे. त्याच्यात सर्व लोकांना त्यांनी आमंत्रण केलेलं आहे. निश्चित तुम्हाला सुद्धा मी सांगेल की तुम्ही सर्वांनी तिथे यावं. आज इंटरनॅशनल बुद्धिस्ट कॉन्फरन्स दोन हजार पंचवीस व आवाज इंडिया टी व्ही चॅनल नागपूर अंतर्गत धम्मदूत दोन हजार पंचवीस सन्मानपत्राचे सन्मान सन्माननीय सन्मानार्थी यांना देण्यात आलेले आहे. अत्यंत चांगला कार्यक्रम नागपूर इथे घडला. गोविंद पानसारे यांच्या शिवाजी कोण होता यावर विविध शाळांमध्ये परीक्षा झालेल्या आहेत, जेणेकरून लहान पोरांनी आतापासून वाचलं पाहिजे. अत्यंत महत्त्वाची बाब आहे ती की शिवाजी कोण याच्यावरती या पानसारे यांचं जे पुस्तक आहे, छोटंसं बारकं पुस्तक आहे. मला असं वाटते की प्रत्येकाने एका लग्नामध्ये मी पाहिलं की त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये ते पुस्तकं वाट वाटले, जेणेकरून तुम्हाला कळलं पाहिजे आणि लहान लहान पोरांना कळलं पाहिजे. जेव्हा कळेल तेव्हा तुम्हाला कळेल की बापरे शिवाजी महाराजांची हे काय होती. याच्यावरती एक सुंदर तुम्ही लोकांनी सुद्धा प्रयत्न करायला काय हरकत नाही. विद्यापीठाच्या पाली व बुद्धिस्ट स्टडीज तर्फे सहा व नऊ मार्च सांस्कृतिक एक महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. निश्चितच ज्या ज्या कोणाला आवड असेल त्यांनी तिथे यावं. अनेक वेगवेगळ्या विषयावरती तिथे चर्चा होणार आहेत. धम्मपदापासून सर्वच गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. वसुंधरा महिला बचत गटाचे लक्षणीय यश आज आमचे मित्र प्रकाश बावनगडे यांनी ते पाठवलेले आहे. रेशीमबाग मैदान इथे उद्योजकांचा मेळावा आहे, त्याच्यामध्ये आमचं कॉन्ट्रीब्युशन फार मोठ्या प्रमाणात आहे. मला बरं वाटते की आपले अनेक लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीने आता याच्यामध्ये मार्केटिंगमध्ये लागलेले आहेत, छोटे मोठे व्यवसाय करतात आणि त्याची गरज आहे. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला निवेदनाद्वारे पाठिंबा, बुद्ध धम्म प्रचारक आदर्श कृती मंडळ आज त्यांच्याद्वारे सुद्धा एक महाबोधी सोसायटीला आपलं हे समर्थन देऊन कलेक्टरला त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे. आज महाबोधी महाबोधी बुद्ध विहाराला ताब्यात घेण्यासाठी पुन्हा एक दुसरी बातमी आहे. त्याच्यामध्ये पंचशील बहुउद्देशीय महिला मंडळ उपासिका यांनी आज कलेक्टर यांना निवेदन दिलेलं आहे. सात, आठ आणि नऊ मार्चला आंबेडकराईट बिझनेस कन्व्हेन्शन इथे आहे. सात, आठ, नऊला डॉक्टर आंबेडकर सांस्कृतिक भवन उर्मिला कॉलनी इथे आहे. आज त्याच्या आमच्या नातेवाईक एक निधन वार्ता, डॉक्टर रत्ना रत्नाताई बनकर या वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी त्यांचं निधन झालं. माझ्या साळभावांच्या त्या त्या चुलत बहीण होती आणि त्या त्या काळातला M D M M D होत्या गायनेकॉलॉजीमध्ये आणि त्या आपल्या याच्यामध्ये डागा हॉस्पिटलमध्ये नागपुरातलं एक मोठं कॉलेज होतं, सरकारी हॉ हॉस्पिटल आहे आणि फक्त गायनॅकचं होतं आणि ते संपूर्ण पश्चिम ना म्हणजे उत्तर नागपुरातले लोक सर्व डागातच यायचे आणि त्याच्यात ती संचालिक ही होती, अधीक्षक होती. तर त्याच्यामुळं तिचं कार्य फार मोठं होतं आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रेरणेने सर्व लोक हे उठलेले आणि रात्रंदिवस त्यांनी तिथे खूप मोठ्या प्रमाणात सेवा दिली. तिचं निधन आजच झालं आणि आज तिला अकरा वाजता डागा तिथून तिच्या स्थायी याच्यातून घरून नेणार आहेत. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. बंधूंनो, निश्चितच मी तुम्हाला रोजप्रमाणे आजही विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांनी आपल्या पी डी एफ लोकांपर्यंत पोहोचाव्या. एवढी मी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.